तू या यूट्यूबवर तू या.
कायच्या?
पण जात असताना शिवगणांकडे लक्ष जावं.
लाईव्ह लाईव्ह. जे डान्स नाही करत का किंवा गाणं म्हणते 30 सेकंद 20 सेकंदाचा पाय आणि टाकून दे चांगला.
ते जे शिवगण होते त्यांनी खोटी स्तुती केली होती. अगदी सांगितलं होतं विश्वमोहिनी गेली परत येईल आणि तुमच्याच गळ्यात वरमाला टाकेल.
कायच्यात?
शिवगणांचा राग आला नारदजींना, तुम्ही माझी अशी खोटी स्तुती का केली?
यूट्यूबवर. हे आता यूट्यूबवरच टाकते मग.
शिवगण म्हणतात, नारदजी यात आमचा काही दोष नाही, आम्ही तुमची चेष्टा केली, मस्करी केली, याचा तुम्हाला राग येतोय, याचं तुम्हाला वाईट वाटतंय. ऐका नारदजी, तुम्हाला वाटतंय ना तुम्ही फार सुंदर आहात, तुमच्यासारखा सौंदर्यवान राजकुमार या ठिकाणी नाही, दुसरा कोणी नाही.
पाहिजे.
ऐका, अगोदर आरशात स्वतःचं तोंड पहा आणि मग आम्हाला बोला. आरशात तोंड कधी पाहिलंय का विचारलं. नारदजीनं लगेच जाऊन आरशात तोंड पाहावं तर अरे रे रे, हा तर वेगळाच प्रकार आहे. देह सुंदर आहे, ज्या देहाकडे पाहून आपण स्वतःला सुंदर म्हणत होतो, आपण कधी तोंडाकडे पाहिलंच नाही. देवानं आपल्यासोबत कपट केलं, भगवंतानं कपट केलं, पूर्ण देह सुंदर दिला पण मस्तक मात्र बंदराचं दिलं. कपट झालं, राग आला. भगवंताला नारदजी दूषण देतात, शिव्या शाप देतात, दूषण देत देत अपशब्द बोलत बोलत महलाच्या बाहेर आले. बाहेर आले पाहतात तर काय, अरे समोर एक भव्य दिव्य असा रथ आहे. थोडे पुढे गेले तर दिसलं त्या रथामध्ये विश्वमोहिनी बसलेली आहे आणि विश्वमोहिनीच्या एका बाजूला साक्षात भगवान विष्णू बसलेले आहेत. कपट झालं, अरे जी विश्वमोहिनी मला प्राप्त करायची होती, जी विश्वमोहिनी मला मिळवायची होती, ती विश्वमोहिनी भगवान विष्णूंनी प्राप्त करून घेतली. माझ्यासोबत कपट केलं, मला वानराचं रूप दिलं. राग आला आणि नारदजी भगवंताला शाप देतायत, दूषण देतायत, नको नको ते बोलतायत. हे हरे त्वं महादुष्टः कपटी विश्वमोहनः परोत्साहं न सहसे मायावी मलिनाशयः. हरी, तू कपटी आहेस, तू दुष्ट आहेस, तू मायावी आहेस, बोलतायत नारदजी. आणि नारदांनी आता शाप द्यायला सुरुवात केली. हरी प्रभू, तुम्ही जी विश्वमोहिनी मला प्राप्त करायची होती ती कपटानं मिळवली. ऐका, शाप आहे माझा तुम्हाला, एक नाही दोन नाही तीन तीन शाप देतायत. पहिला शाप दिला, प्रभू तुम्हाला मृत्यू लोकामध्ये मनुष्य देहामध्ये मनुष्य म्हणून तुम्हाला अवतार घ्यावा लागेल, जन्म घ्यावा लागेल, मानव म्हणून जन्माला यावं लागेल. एक नाही दुसराही शाप तोंडातून बाहेर पडला. जसा तुम्ही माझा आणि विश्वमोहिनीचा वियोग घडवून आणला, त्याच प्रकारे मृत्यू लोकामध्ये जन्म घेतल्यानंतर तुमची पत्नी आणि तुमचा वियोग होईल.
पहा, अगदी तुम्ही जर रामायण श्रवण केलेलं असेल तर रामायणामध्ये प्रभू रामचंद्रांच्या जन्माची 5 कारणं त्या ठिकाणी सांगितलेली आहेत. त्या 5 कारणांपैकी एक कारण म्हणजे हे आहे नारदांचा देवाला मिळालेला शाप. दुसरा शाप दिलाय की तुमचा आणि तुमच्या पत्नीचा वियोग होईल. तिसरा शाप दिला तुमच्या कार्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त करण्यासाठी नव्हे नव्हे तुमच्या पत्नीचं रक्षण करण्यासाठी तुम्हाला वानरांचीच मदत घ्यावी लागेल. जे रूप तुम्ही मला दिलं ना त्याच रूपाची मदत तुम्हाला घ्यावी लागेल, तेव्हाच तुम्हाला यश प्राप्त होईल. मायबाप तीन तीन शाप नारदजी देतायत. ज्या क्षणाला हे तीनही शाप नारदांच्या मुखातनं बाहेर पडावेत त्यावेळेला त्याच क्षणी भगवंतानं आपली माया आवरली. ती विश्वमोहिनीही अदृश्य झाली, तो भव्य दिव्य रथ सुद्धा अदृश्य झाला. आता काहीच दिसत नाहीये, ती मायावी नगरी सुद्धा दिसत नाहीये. आता दिसतायत ते फक्त भगवान विष्णू. नारदांच्या लक्षात आलं, अरे ही तर भगवंताची माया होती. आपला अहंकार, आपला गर्व दूर करण्यासाठी भगवंतानं ही माया रचली होती. पश्चाताप होऊ लागला, अरे आपल्या हितासाठीच देवानं हे सगळं केलं. नारदजी दुःखी होतायत, कष्टी होतायत, अरे मी देवाला, जगाच्या मालकाला शाप दिले. भगवंतानं सांगावं, नारदजी असे दुःखी कष्टी होऊ नका, हे घडलं ते माझ्या इच्छेनंच घडलं, यात तुमचा काहीही दोष नाही. आणि आता यानंतर ब्रह्माजी कशा प्रकारे नारदांना उपदेश करत आहेत पहा. नारदांना नेमकं कोणतं दुःख होतं, तर मी देवाला शाप दिला याचं दुःख नारदांना सतावत होतं. आणि सूतजी सांगतात की नारदांचं दुःख शिवमहापुराण कथेनं संपवलं. मग हेच दुःख अगदी या शापांमुळे नारदजी दुःखी कष्टी होते. आणि या दुःखातून भगवान भोलेनाथ नव्हे नव्हे हे शिवमहापुराण नारदजींना कसं बाहेर काढत आहे हे आपल्याला पाहायचंय. तत्पूर्वी एकदा आपण सुंदर असं भजन करू. कैलाश के निवासी नमो बार बार हूँ, नमो बार बार हूँ, आयो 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 शरण तिहारी प्रभु तार तार हूँ. कैलाश के निवासी नमो बार बार हूँ, नमो बार बार हूँ, आयो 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 शरण तिहारी प्रभु तार तार हूँ.
आयो शरण तिहारी प्रभु तार तार हो, आयो शरण तिहारी प्रभु तार
जय हो. टाळी टाळी, एक टाळी.
जय हो, जय हो.
जय भोलेनाथ.
जय हो, जय भोलेनाथ.
भक्तों को कभी शिव तूने निराश ना किया,
भक्तों को शिव तूने कभी निराश ना किया,
भक्तों को कभी शिव तूने निराश ना किया,
भक्तों को कभी शिव तूने निराश ना किया.
मांगा जिन्हें जो चाहा वरदान दे दिया,
मांगा जिन्हें जो चाहा वरदान दे दिया,
मांगा जिन्हें जो चाहा वरदान दे दिया,
मांगा जिन्हें जो चाहा वरदान दे दिया.
बड़ा है तेरा दायरा बड़ा दातार तू, बड़ा है तेरा दायरा बड़ा दातार तू. आयो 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 शरण तिहारी प्रभु तार तार तू. कैलाश के निवासी नमो बार बार हूँ, नमो बार बार हूँ. आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू.
आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू, आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू.
टाळी. जय भोलेनाथ.
जय हो,
जय हो, जय हो.
जय हो, जय हो.
टाळी टाळी. जय भोलेनाथ. बखान क्या करूं मैं लाखों के ढेर का,
बखान क्या करूं मैं लाखों में ढेर का,
बखान क्या करूं मैं लाखों के ढेर का,
बखान क्या करूं मैं लाखों में ढेर का.
चपटा बभूत में है खजाना कुबेर का,
चपटा बहुत में है खजाना कुबेर का,
भूत में है खजाना कुबेर का.
भूत में है खजाना कुबेर का.
हे गंगाधार मुक्तिधार ओंकार तू, हे गंगाधार मुक्तिधार ओंकार आयो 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 शरण तिहारी प्रभु तार तार तू.
हरि
कैलाश के निवासी नमो बार बार हो, नमो बार बार हो. आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू.
आयो शरण तिहारी प्रभु बार बार तू, आयो शरण तिहारी प्रभु बार बार तू, आयो शरण तिहारी प्रभु बार बार तू.
एक टाळी.
जय हो, जय हो, जय हो.
जय हो, जय हो. क्या क्या नहीं दिया है हम क्या प्रमाण दे.
क्या नहीं किया है हम क्या प्रमाण दे.
टाळी. क्या क्या नहीं दिया है हम क्या प्रमाण दे.
क्या क्या नहीं किया है हम क्या प्रमाण दे.
बस गए त्रिलोक शंभु हम तेरे दान से.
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 जहर पिया जीवन दिया, जहर पिया जीवन दिया, जहर पिया जीवन दिया, कितना उदार तू. जहर पिया जीवन दिया, कितना उदार तू. आयो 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 शरण तिहारी प्रभु तार तार तू. कैलाश के निवासी नमो बार बार हो, नमो बार बार हो. आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू.
आयो शरण तिहारी प्रभु बार बार तू, आयो शरण तिहारी प्रभु बार बार तू. जय हो, जय हो.
वा वा, एक टाळी.
जय हो, जय हो.
जय हो.
जय भोलेनाथ.
वा वा.